जय हिंद, जय महाराष्ट्र. मी श्री प्रवीण आनंदसिंग ठोके, अध्यक्ष, नाशिक विभाग त्रिदल सैनिक संघ, महाराष्ट्र राज्य व अध्यक्ष, malegaon तालुका श्री राष्ट्रीय राजपूत करणी सेना. लोकशाहीचा चौथा आधारस्तंभ म्हणजेच मीडिया आणि या मीडियाचा महत्त्वाचा हिस्सा असलेले शार्प न्यूज. या शार्प न्यूजच्या सहाव्या वर्धापन दिनानिमित्त मी चॅनलचे मुख्य संपादक श्री अनवर पठाण व सहसंपादक अरमान पठाण व त्यांच्या टीमला त्रिदल सैनिक संघ महाराष्ट्र राज्य व malegaon तालुका श्री राष्ट्रीय राजपूत करणी सेनेच्या वतीने हार्दिक शुभेच्छा देतो व तसेच आपल्या शार्प न्यूजकडून अपेक्षा करतो, ज्याप्रमाणे आपण जनतेसमोर सत्य मांडण्याचा प्रयत्न करतात, त्याचप्रमाणे आपण पुढेही जनतेसमोर सत्य मांडून लोकशाही बळकट करण्यासाठी प्रयत्नशील राहाल. जय हिंद, जय महाराष्ट्र.